नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येरवी राजकीय सामाजिक प्रश्नांच्या बाबतीत अग्रेसर असलेल्या परळी शहरात सध्या एका अनोख्या बातमीने चांगलाच जोर धरला असून सदर बातमी पोलीस स्टेशनपर्यंतही पोहोचली आहे. ही अनोखी आगळी वेगळी बातमी म्हणजेच 124 गाढवं चोरी झाल्याची, गायब झाल्याची चांगलीच प्रसारमाध्यमात गाजत असून जवळपास 20 ते 25 लाखांची ही गाढवं गेली कुठं, कोणी चोरून नेले असतील याचा तपास करण्याचं आव्हान परळी पोलिसांसमोर असून याचा तपास करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज यांनी केली आहे. पाहूया.
जय जिजाऊ. सध्या परळीचा विचार जर केला तर चोरांचा सुळसुळाट चालू आहे. आज बघितलं असन, काल जवळजवळ 124 ते 25 गाढवं त्या ठिकाणी चोरी गेलेत. मित्रांनो, इटभट्टीच्या कामासाठी गाढवांचा वापर असतो. त्या ठिकाणी इटभट्टी मालकांकडून 10-15 कुटुंबानं 2-3 लाख रुपये उचली घेऊन गाढवं खरेदी केले. मागचे काही 2-3 महिने गाढवं सांभाळले आणि आता दिवाळी झाली की ते गाढवांचा इटा तयार करण्यासाठी वापर करणार, तर तेवढ्यात काल ते गाढवं चोरीला गेलेत. जवळजवळ 20-25 लाखाचे ते गाढवं आज पूर्णपणे ते 10-12 कुटुंब उघड्यावरती आलेले आहेत. आज या ठिकाणी चोरांचा सुळसुळाट सध्या चालू आहे. प्रशासन करतंय काय? संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आमची प्रशासनाला विनंती आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याच्या अगोदर तुम्ही जागे व्हा. या चोरांच्या तात्काळ मुसक्या आवळा, ते गाढवं त्या कुटुंबाला लवकरात लवकर सुपूर्द करा. आज सणासुदीचे दिवस आहेत. आज परळी शहरामध्ये परवा एका गाडीतून 1 लाख रुपये डिक्कीतून मोटरसायकलच्या चोरी गेलेत. 1000, 5000, 2000च्या तर कितीतरी चोऱ्या चालू आहेत. अशा अनेक घटना घडत आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी गायींची चोरी झाली. अशा घटना घडू नयेत याची प्रशासनानं वेळीच दखल घ्यावी व तात्काळ त्या गाढवांचा शोध घ्यावा. या ठिकाणी CCTV पूर्णपणे परळी शहरातील बंद आहेत. आमची संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून विनंती आहे, तात्काळ परळी शहरातील CCTV चालू करा. CCTVच्या माध्यमातून लवकरात लवकर चोरांचा शोध लागतो. पण आज ती CCTV पूर्णपणे जाणून बुजून बंद ठेवली का बंद झाली हे कळलं नाही. कारण आमच्या सर्वसामान्य लोकांच्या मनात प्रश्न आहे की जाणून बुजूनच बंद ठेवली असन, कारण चोरांची आणि यांची काही मिलीभगत असू शकते का, असा सुद्धा आमचा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून विनंती आहे, येणारे सणाचे दिवस आणि बाकीचा सर्व विचार करता कायदा व सुव्यवस्था विस्कळीत न होता पूर्णपणे चोरांच्या मुसक्या आवळा. कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कुणी तोडणार नाही याची काळजी घ्या. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने संविधानिक मार्गाने उग्र स्वरूपाचे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.